मित्रमैत्रिणी, नातेवाईक सारेच तिला वारीसाठी आग्रह धरतात. तेव्हा संसारात अडकलेली, नात्यात गुरफटलेली ती काय अवघड प्रश्नाचे सोपे उत्तर सांग देईल का पंढरपूर? माझे माझे म्हणते ज्याला, हक्क त्यावर देईल का पंढरपूर? माझा झरा माझा पाऊस, चिंब भिजण्याची अपुरी हौस, वाळवंटात विशाल सागराचे दान देईल का पंढरपूर? अवघड प्रश्नाचे सोपे उत्तर सांग देईल का पंढरपूर? काय खरे काय खोटे, कानी पडले जिवारी वारे, जंग चढल्या त्या नात्याला न्याय देईल का पंढरपूर? अवघड प्रश्नाचे सोपे उत्तर सांग देईल का पंढरपूर? पदरी पडता झाले सोने, समाधानाचे किरकिरे गाणे, शाश्वत लढाई लढण्याचे बळ देईल का पंढरपूर? अवघड प्रश्नाचे सोपे उत्तर सांग देईल का पंढरपूर? हक्क, दान, न्याय, बळ यशस्वीतेचे गाठण्यातळ. नवे ध्येय नवा मार्ग, नवे ध्येय नवा मार्ग, विठ्ठला नक्कीच देईल ना पंढरपूर? विठ्ठला नक्कीच देईल ना पंढरपूर?